नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 12 ऑगस्टला दहिवडी येथे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live YouTube चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर असेल, चिमणे असेल, सर्जा असेल, गोडचा सर्जा असेल, कारुंडिक पिचिकी असेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे 100% फिक्स व संभावित पैरे पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की स्वराज 855चा पैरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपला स्वराज आणि मानघरचं वादळ ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, चटणी भाकराचा राजा म्हणजे मित्रांनो घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजा आणि मित्रांनो आपल्याला उद्या विठ्ठलांचा तेजा ही जोडी आपल्याला उद्या 100% या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा संभावित पैरा म्हणजे बादल आणि मित्रांनो बावधनचा लक्षा ही जोडी मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जुन आणि राजा, मित्रांनो अर्जुन आणि राजा हा घरचा साज आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि तांडव ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा संभावित पैरा आहे तो म्हणजे मित्रांनो कांडे चिक्या आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा, वेगाचा शेवट सर्जा हा जोड देखील मित्रांनो आपल्याला उद्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोरचा बादशाह मथुर, मित्रांनो मथुर आपल्याला उद्या पुन्हा एकदा कॉकटेलसोबत पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हरण्या 622, मित्रांनो हरण्या 622 आपल्याला उद्या सिरसोडच्या रायफल बळ पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्या सर्वांचा लाडका अकरा हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या नंदीबरोबर उद्या पळताना दिसेल. तर मित्रांनो या दोन्ही नंदींपैकी आपला बकासूर एका नंदीबरोबर 100% आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो घरचा साज म्हणजे विराट. मित्रांनो आत्ता जो मोहित शेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळत आहे तो विराट आणि बकासूर देखील उद्या आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि त्याच्यानंतर दुसरा नंदी म्हणजे मित्रांनो चिमण्या. मित्रांनो बरेच दिवसापासून चिमण्याच्या मालकाची इच्छा आहे की बकासूर बरोबर पळवायचा आहे, पण मित्रांनो त्याचं नियोजन झालं तर मित्रांनो आपल्याला चिमण्या पण आपल्या बकासूर बरोबर पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय उद्या या मैदानात कोण होईल एक नंबरचा मानकरी, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.